नमस्कार माझा तुमच्या नमस्कार माझा माझा तुमच्या चरणी.
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार नमस्कार माझा तुमच्या चरणी,
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा माझा तुमच्या
नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार माझा तुमच्या चरणी, नमस्कार नमस्कार माझा तुमच्या चरणी,
तुमच्या चरणी, तुमच्या चरणी, तुमच्या चरणी, तुमच्या चरणी नमस्कार माझा माझा
तुमच्या चरणी,
नमस्कार माझा माझा तुमच्या, नमस्कार माझा माझा तुमच्या.
सदा प्रजा हित पाहिला लाख गुणाचा राष्ट्र ह्या, सदा प्रजा हित पाहिला लाख गुणाचा राष्ट्र ह्या. बाबाश्री हा युवराज महाराज लोन करतो मानाचा मुद्दा.
राजकुमार,
बोला बाबाश्री, आज अचानक दरबारमध्ये बोलवण्याचं कारण तरी कोणतं?
आज अचानक दरबारमध्ये बोलवण्याचं कारण म्हणजे एकच आहे. आज आमचं व्रत झालं आहे. शंभू महादेवाची सेवा जवळजवळ आम्ही साठ ते पासष्ट वर्ष झालं आम्ही करत आलो आहोत आणि आज आमचं व्रत वय झाल्यामुळं ही जबाबदारीची कामगिरी आम्ही तुमच्यावर सोपवणार आहे.
<laughs> महाराजी, म्हणजे असणाऱ्या शिवशंभोची सेवा तुम्ही लहानपणापासून करत आहात आणि त्या शंभूची सेवा करण्यासाठी आमच्यावरती जबाबदारी टाकता, त्याच्याबद्दल तुम्ही तीळ मात्र काळजी करू नका.
हा अगदी नाही का तर
ज्याप्रमाणे तुम्ही सेवा केली त्याचप्रमाणे आम्ही सुद्धा सेवा करणार आहोत.
असं ना?
हो, पण म्हणून माझ्यासोबत हे दोन शिपाई पाठवून द्या.
ठीक आहे, आम्ही ठीक आहे, पण जबाबदारीची जबाबदारीची ही गोष्ट आहे. आम्ही ज्या वेळेला पन्नास ते साठ वर्ष झालं आम्ही नितनेम त्यांचा मार्ग पत्करलाय, त्यात एक सेकंद सुद्धा आमची चूक झाली नाही.
मग आज मुलगा कोणाचा आहे?
होय,
तुमचा. ऐसा पुत्र होगा गुंडा तो त्रिलोकी लागे झेंडा,
गुंडा तो त्रिलोकी लागे झेंडा आणि ऐसा पुत्र होगा गुंडा तर
हजार गौरीचा हुंडा. मुलगा जन्माला यावा तर असा.
कसा?
आज तुमचा शब्द त्यांनी पाळलाय का नाही?
हो, आज शब्द पाळलाय का नाही?
पाळलाय पाळलाय.
आता वडिलांनी काय सांगितले? पन्नास ते साठ वर्ष झाला आम्ही महादेवाची सेवा,
एका नेमानं एका निश्चयानं सेवा करतात.
आणि ती सेवा तुमच्या हातून इथून पुढे घडावी ही तुम्ही चुकवायचं नाही.
घडावी या परमेश्वराची नाही.
पण मुलं जन्माला येताना कशी यावी?
कशी यावे
आज प्रपंच तुम्हाला सांगायचं कलियुगात सगळीच करतात. आणि विठ्ठल पंत आणि रुक्मिणीनं संसार कसा केला आणि ती संसार करत असताना त्यांची मुलं कशी होती हे सांगू तुम्हाला.
सांगितल्याशिवाय कसं समजेल?
ऐका ना.
सांगा.
विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे आणि विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे आणि पोटी आले ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे पोटी आले ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. आले ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांनी संसार कसा केला बघा. संसार केला अन कोटी कोटी संसार केला देवा, कोटी कोटी निवृत्तीनाथ आले पोटी, निवृत्तीनाथ आले पोटी. विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे, विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे अन्न पोटी आले ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे भाग्य थोरे पोटी आले ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर.
विठ्ठला
विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर.
पहिला संसार केला कोटी कोटी आणि दुसरा संसार कसा केला? आताचा संसार कसा चाललाय?
कोण बंगलं बांधतंय, कोण जमिनी खरेदी करतंय, कोण पैसा साठवतंय. अहो धन तुमचं आहे वे, धन तुमचं नाही, धन कुबेराचं आहे. आणि हे धन कर्माचं आणि लक्ष्मीचं भांडण चाललं होतं. कर्माचं आणि लक्ष्मीचं भांडण चाललं होतं. लक्ष्मी म्हणायची कर्मा तुला एक दिवस तरी मी जिंकीन. आणि कर्म काय म्हणायचं, लक्ष्मी तू थोर आहे का मी थोर आहे हे तुला बघायचंय. सांगतो, ज्याचं कर्म बळकट आहे, कर्म जर बळकट असेल तर लक्ष्मी हलत नाही. लक्ष्मी तुमच्याजवळ किती असू द्या, कर्म जर तुमची साथ देत नसेल तर लक्ष्मी तुमच्याजवळ थांबणार नाही. म्हणून काय सांगितले, संसारी केला मोठा मोठा, संसारी केला देवा, संसारी केला, संसारी केला देवा, संसारी केला, संसारी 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 केला मोठा मोठा, पोटी आली देवा सोपान काका, पोटी आली विठ्ठला सोपान काका, हा विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, आणि पोटी आली ती ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आली ती ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंतांचे भाग्य कोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांचे भाग्य कोटी आले ज्ञानेश्वर.
दोन वेळा संसार झाला. पहिला झाला कोटी कोटी, दुसऱ्यांदा झाला मोठा मोठा, आणि तिसऱ्यांदा कसा केला बघा. संसार केला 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 केला, संसारी केला घाई घाई, संसारी केला घाई घाई, पोटी आल्या त्या मुक्ताबाई, पोटी आल्या देवा मुक्ताबाई, आणि विठ्ठल पंतांची भाग्य थोर, विठ्ठल पंतांची भाग्य थोर, पोटी आली ते ज्ञानेश्वर. विठ्ठल पंतांची भाग्य थोर, पोटी आली ते ज्ञानेश्वर.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर, पोटी आले ज्ञानेश्वर.
संसार केला. आता चौथ्यांदा संसार कसा केला बघा. एका जना अर्धनी एका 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 जनार्दनी संसार केला, इंद्रायणीमध्ये देह अर्पिला. कसं आहे, आज विठ्ठल पंत हे संन्याशी होते आणि संन्याशाला मुलं झाली कशी म्हणून समाजानं वाळीत टाकलं होतं. आज चारही बहिणी भावंड दोन नवरा बायको, पण समाजाजवळ विठ्ठल पंतांना सांगितलं होतं कोणी स्वतःच्या धर्मपत्नीनं रुक्मिणीनं, समाजाजवळ जा आपेगावला आणि तिथं जाऊन समाजाला हात जोडून नम्रतेची विनंती करा, जरी मी संन्यास पत्करला असला आणि जरी मला मुलं झाली तर दोषी म्हणजे आम्ही दोघं नवरा बायको आहे, माझ्या मुलांनी काय केलंय, फक्त एक काम करा, माझ्या मुलांना समाजात घ्या आणि आम्हाला दोघाला दिल ती शिक्षा भोगण्यास आम्ही तयार आहे. त्यावेळेला समाजाने न्याय कसा द्यावा, तुम्हाला म्हणजे एकच करावं लागेल, काय, देहांत प्राचीन. काय सांगितलं, देहांत प्राचीन. कुठं, त्या इंद्रायणी. म्हणून सांगितले एका जनार्दनी संसार केला, एका जनार्दनी संसार केला, इंद्रायणीमध्ये देह अर्पिला, इंद्रायणीमध्ये देह अर्पिला आणि विठ्ठल पंतांची भाग्य थोर, विठ्ठल पंतांची भाग्य थोर आणि पोटी आली ते ज्ञानेश्वर.
पंतांची भाग्य थोर पोटी आली ती ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर.
बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की अरण्यामध्ये जाऊन शंभू महादेवाची पूजा करायची आहे.
हा, आज तुमचं कुलदैवत आहे.
चला करा तयारी
एकर तयारी, चार बांबू, नव कापड, लोटक, गुलाल, पान.
कायमची. आता जायचं आपण अरण्यामध्ये शंभू महादेवाची सेवा करण्यासाठी.
जाणार कुठं आपण? आज त्या ठिकाणी चार बांबू कशासाठी?
कशासाठी?
चौकडे चार रवण्यासाठी, छावणीसाठी म्हणजे सावलीसाठी, गार पाणी पिण्यासाठी.
आणि नवं कापड, आणि लोटका आणि गुलाल
एकदा महादेवाची भक्ती केली की गुलाल उधळायचा, जेवल्यानंतर मुखशुद्धी म्हणून खाण्यासाठी.
आणि पानं.
<laughs>
चला यायचं ना माझ्यासोबत?
हा,
निघायचं ना? यायचं ना?
तुम्ही चला माझ्या बरोबर. कुठं बरे?
अरे शंभू महादेवाची सेवा करण्यासाठी
मी म्हटलं वजर सावंड्यापर्यंत येईल.
का माहिती पाणी नाही वाऱ्याला.
तुम्ही चला माझ्या बरोबर, सैन्य भरपूर घेऊन संगतीला. तुम्ही चला माझ्या बरोबर, सैन्य भरपूर घेऊन संगतीला.
यायचं ना?
जायचं ना हा महादेवाच्या सेवेसाठी.
निघायचं ना?
हा, तुम्ही काय घेतले?
तुम्ही काही घेणार
कसं आहे, महादेव शुद्ध आहे, त्याला काय चालत?
नाही.
असं करू का, महादेवासाठी रक्तीचा रांदा घेऊ का?
काय करू? तुला का घेण्याशिवाय याड नाही. रक्तीचा रांदा, रक्तीचा रांदा देवाला चालतो का? नुसता खिमा. चला निघायचं का? वेळ नको आहे.
चला, मार्ग आहे,
निघायचा. मार्ग कसा आहे? जंगलाचा मार्ग आहे आणि जंगलातून शंभू महादेवाची
मार्ग जंगलाचा.
मार्ग जंगलाचा आहे. अरण्य भयासुर वाला. मार्ग अरण्याचा निघाला आहे आणि शंभू महादेवाच्या पूजेसाठी जात आहे.
अरण्याचा मार्ग आपण तिघांनी धरलेला आहे,
महादेवाच्या देवळात जाऊन महादेवाच्या पिंडीला पाणी घालायचं.
पण सूर्य उगवायची वेळ झालेला आहे. तो कसा?
सूर्य उगवला.
छोटा सिंग घोडा सिंग, सूर्य उगवायची वेळ झालेला आहे. राहू केतून कसा थैमान मांडलेला आहे. मार्ग जाण्यासाठी नाही, वनवा डोंगराला लागलेला आहे. पण झाली कशी वनाची शोभा कशी दिसते?
वनती का शोभा दिसे बाया सुर राजमातेला निगे नातीर वाघ शिव करतात गुरु गुरु.
आज श्रीमंत मार्ग चालत करायला लागला आणि अग्नी मार्ग
वाघ शिव करतात गुरु गुरु लक्ष्मण नाचता नाही मोर शरद हत्तीची टक्कर.
चारी जोड हाती कर हरण भेकर करी तिर तिर इतक्यामध्ये उठला एक डुकर त्याला पाहून पडला साप. त्याला पाहून पडला सापर खोकरण तारीफ केली फार त्याला
ए पहा महादेव शिवाजी गौड सावळज यांच्याकडून एकावन्न रुपयाची देणगी गेल्या. तसेच तुम्हाला सांगायचं आमचे वडीलधारी बंधू.